सो आम्ही तयार झालेलो आहोत, बघू शकताय तुम्ही. येस, कसे दिसतो आम्ही? तुम्हाला आयडिया आली असेल आम्ही आता कुठे जाणार. तुम्हाला कळलंच असेल आता आम्ही कुठे चाललेलो आहोत. घालायचे खूप उशीर झालाय, सो मी आता गाडीमध्ये बसून घालते. सो बघू शकता आम्ही सर्वांनी व्हाईट कपडे परिधान केलेले आहेत.
चहा दिला ना त्याला विचार.
आता आम्ही इथे काहीतरी नाश्ता वगैरे करायला आलेलो आणि इथे आमची गाडी उभी आहे आणि ह्या हॉटेलला साऊथ इंडियनच्या याला आम्ही थांबलेलो आहोत. काहीतरी खातो. म्हणजे पिल्लू नाही बोलणार.
बहुत अच्छी जगह. आप मुंबई से आए? एक्चुअली हम लोग है ना जगह पर प्रिपेयर.
So we are finally
मला तर असं वाटतं वडणी घ्यावं नाही.
destination. Oh my God. आम्ही Dikshabhumi ला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सर्व फॅमिली आहे आणि इथे खास आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहोत. इथे दीदी पण आहे, अद्वैत आहे. अजून आम्ही भरपूर प्लेस फिरणार आहोत, तर तुम्ही पुढे बघा. आता मी तुम्हाला दाखवते हे सर्व.
हे बघा इकडे किती मस्त मस्त आहे. याच्या आतमध्ये काय मला हे माहित नाही. हे मूर्ती वगैरे बघा किती मस्त आहे.
आपण गलत आलोय का? तर कर शोधा. हे पण घे, बुद्धांचं पण घे.
हे बघा गौतम बुद्ध.
असं फिरवायचं, असं हळूहळू फिरव जरा. अरे माझा एक फोटो काढ ना इथं. खूप खूप जास्त खुश होते आहे आणि स्वप्न होतं की Dikshabhumi ला यायचं आणि आज ते पूर्ण झालं. खूप मोठं स्वप्न नाही आहे, छोटं असेल तुमच्यासाठी, पण माझ्यासाठी खूप मोठं स्वप्न आहे. कारण इतकं लांब येणं शक्य नव्हतं जे आज आम्ही आलो आणि ते स्वप्न पूर्ण झालं, Dikshabhumi बघणं. आणि खरंच खूप खूप भारी वाटतं. अजून आतमध्ये जायचं आहे आम्हाला, अजून आतमध्ये बघायचं आहे.
थांब ना, कुठं जायचं बघू.
काढ किरण मोबाईल आणि जर नाही ना शूटिंग काढ, फोटो काढ आणि जर कोण बोललं तर मग ठेवून द्या मोबाईल.
अच्छा, हे कोण आहे आधी बघ, वाच हे सर्व. फ्लॅश नाही ना चालू आता. आदू हे कोण आहे? आदू हे
फोटो नाही, व्हिडिओ नाही.
नाही नाही. तो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही बोलत असाल काहीतरी मिसिंग आहे, तर हे मिसिंग आहे. घाई गडबड झाली, विवेकने मला अजिबात थांबू नाही दिलं. बोलला पटापट पटापट निघ, उशीर झालेला आहे, संध्याकाळ होईल, फोटो व्हिडिओ शूट करता येणार नाही. सो विवेक मला ठीक आहे जाऊ दे, मी आहे ना तुझ्यासोबत, मग अजून काय हवं आहे. तर मग आता दर्शन झालेलं आहे. अजून दुसरा स्पॉट काय आम्हाला बघता येईल का बघतो आणि ते कवर करायचा प्रयत्न करू. आता इथून निघतो, चप्पल वगैरे घालतो आणि मग भेटते दुसऱ्या स्पॉटला तुम्हाला. बाय. बोल, आम्ही Dikshabhumi ब- बघितलं,
खूप छान वाटलं.
अभिलिक्षा भूमी Dikshabhumi बघितलं, एवढं छान वाटलं,
रिक्षा नाही, दीक्षा.
एवढं नाही, खूप छान आहे.
खूप छान आहे.
<laughs>
आम्ही.
झाला व्यवस्थित कार्यक्रम. चिवरदान किती लोकांना दिलं? पासष्ट.
आणि आता आम्ही इथे एक बुद्ध विहार आहे, ते बघायला जातोय. आणि हे कार्यालय पण हे जे आहे ते बौद्ध विहार आहे. खूप प्रसन्न आहे, खूप जास्त भारी आणि छान. नागपूर डायरीज म्हणजे सिरीजचे, नागपूर सिरीजचे ॲटलिस्ट दोन ते तीन व्हिडिओ आपले पोस्ट होणार आहे ब्लॉग. तर हा आजचा असणार आहे ब्लॉग. हे बौद्ध विहार आहे, भिक्षू निवास, भिक्षू निवास आहे. वाव, किती सुंदर आहे. बस आता धागा बांधून घे त्यांच्याकडे.
बुद्धविहारात गेलो आणि सर्वांनी तिथे वंदन केलं गौतम बुद्धांना आणि बाबासाहेबांना. आणि इथे हे भंते आहेत, तर त्या स्पेशली मला खूप आवडलं, छान वाटलं. लेडीज आहेत, त्यांना धम्मदान दिलं आम्ही सर्वांनी आपल्या आपल्या परीने. आणि जो काय आपला धागा असतो व्हाईट कलरचा तो बांधून घेतला आर्यननी, मी, विवेकनी, सासूबाईंनी, अगदी सर्वांनीच आम्ही. आणि छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि ते मुंबईला पण येत असतात, त्यांच्याशी थोडे आम्ही चर्चा केली, थोड्याशा गप्पा केल्या. बोधी वृक्ष, बोधी ट्री आहे हे. इथे भंते बसलेले आहेत.
घेऊ का त्याला चप्पल घेऊन?
हम्म, चला.
खरंच खूप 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 भारी वाटलं. खूप आधीपासून ती इच्छा होती इकडे यायची आणि आल्याच्या नंतर एवढं मन प्रसन्न झालं.
आणि आमचं छान
खूप म्हणजे खूप एवढी खुशी झाली ना इकडे येऊन, एकदम स्वर्ग आहे, स्वर्ग आमच्यासाठी.
आमचं हे एक स्वप्न होतं नागपूरला येऊन दीक्षाभूमीचं दर्शन घ्यायचं आणि ते झालंय आणि आमचं दर्शन खूप छान झालं. आणि आमचा हा ब्लॉग बघा आणि आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा. Thank
ना गाडीमध्ये बसतोय, बघू आता कुठे जायचंय, कोणता स्पॉट आम्हाला कव्हर करायचा आहे.
कसं बसायचं?
कुठं जायचं का ते
हवा तरी लागली.
क्रांतिगुरु लहुजी साळवे उद्यान. आणि इथे काय अंबाझरी तलाव आहे. सो बघतो तिथे काय आहे. अंधार तर दिसतंय, लाईट्स वगैरे तर नाही. लाईट्स असायला हवे होते, छान दिसलं असतं. पाणी दिसतंय का तुम्हाला? असेल दिसत.
हे शुक्रवार अंबाझरी तलाव आहे इथं.
तर आता आम्ही Dikshabhumi आज फक्त केलं आणि दोन तलाव होते ते बघितले, पण अंधार होता म्हणून आणि सर्व थकलो होतो, प्रवास करून आराम नाही झाला. तर मग आता उद्या बाकीचे स्पॉट आम्ही कव्हर करणार आहोत. तर आता बघू शकता आम्ही हॉटेलवर आलेलो आहे आमच्या रूमवर. सो आता फ्रेश होतो, आराम करतो, जेवण वगैरे करतो. बोलते मी नंतर तुमच्याशी.
बसायचं असेल तर घ्या बसून.
आता आम्ही फ्रेश होतो आणि जेवायचं वगैरे बघतो कसं काय.
हॅलो हॅलो काय देखो ना देखो ना.
देखो ना, देखो ना.
तो चारकोलचो खा.
बघायला चाललो आहोत, कारण का बाहेर जायची अजिबात इच्छा नाही आहे. काहीतरी छान हॉटेल बघू आणि रूमवरच आम्ही हॉटेलवरच काहीतरी पार्सल मागू असा विचार केलेला आहे. सो मी, विवेक आणि आर्यन आम्ही चाललो. ॲक्सिस बँकच्या इथून आपल्याला जायचं आहे.
काय करू यार, जर भूक लागली आता ना, आता थंडी वाजते. चल विचार तेव्हा तो बोलतो ना ते हे.
हा,
विचार नाही काय त्याचा.
नागपूरमध्ये आम्ही असंच फिरतो, इतकी जास्त थंडी आहे नाहीये, जाम गार लागतंय. आणि एका ठिकाणी आम्ही ते सेंग असतात ना ते केले ना, तिथं आम्ही जरा थोडंसं गरमी येण्यासाठी थोडंसं छान असं शेकलं. छान आहे नागपूर असं म्हणजे अजिबात आम्ही विचार केला नव्हता, इतकं सुंदर आहे, अगदी मुंबईसारखं वाटतं, फक्त थंडीमुळे नाही वाटत, पण छान आहे. कॅफेज आहे, हॉटेल आहेत मोठे मोठे
ती पण भाजीच आहे, रसा दिलाय त्याच्यात, शिमला मिरची वगैरे होती, पनीरची. हा घेते मी मला पण.
संगीता तू घे वाढ घे तुला.
झालेला आहे. आणि आता असंच आम्ही आराम करतो, थोडंसं टाइमपास करतो फोन वगैरे मध्ये, आणि मग नंतर झोपायची तयारी करू.
पाय असे खाली जातात, अशा आहे बघ, असं असं जातात, असं असं खाली खाली असं. हा हा वेट आई शपथ, हे बघ कसा झटकतोय पाय.
हे बघा इथे माझ्या सासूबाई झोपल्यात, इथे दीदीची सासूबाई आहेत, आणि इथे लोकांचं काय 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 गोंगाट चालू आहे.
व्हेरी गुड व्हेरी गुड. हा बस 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 बस. आता ठेवरती
आजूच्या काकांची
हात हे ना तिला सांगते, मी विचार केला अशी घेईल, पण हे आहे ना
मस्ती चालू आहे, मस्ती. हाय कर, हाय हाय
Hi.
साईडची कडे
Hi guys,
hi guys, hi guys.
Hi guys.
Aadu
चोमू येतो चोमू.
Good night.
good night guys, भेटूया आपण सकाळी. बाय बाय, शुभरात्री.